जळगाव जामोद ते वरुड बकाल या रस्त्यावर खेर्डा येथे हे गजानन महाराजांच्या आजच्या प्रगट दिनाच्या दिवसाची तयारी सुरू आहे. खेर्डा या ठिकाणी असलेल्या संत गजानन महाराज पानपोई या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा गजानन महाराजांचा प्रगट दिन मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. परिसरातील शेकडो महिला महाप्रसादाच्या कामाला लागल्या आहेत. शेकडो क्विंटल गव्हाच्या पोळ्या आणि बुंदी, भाजी अशा पद्धतीचा महाप्रसाद आजच्या दिवशी या ठिकाणी केला जातो. स्वतःहून महिला हिरिरीने या उपक्रमामध्ये सहभागी होतात आणि आपली सेवा या ठिकाणी देत असतात. विविध ठिकाणाहून भजन मंडळीसुद्धा या ठिकाणी येऊन आपली सेवा प्रदान करतात. त्यामध्ये गुरुदेव मित्र भजन मंडळ अकोला यांनीसुद्धा आपली सेवा या ठिकाणी अर्पण केलेली आहे. मोठ्या प्रमाणात भक्तांची मांदियाळी आज या ठिकाणी आली असून आज दिवसभर गजानन महाराजांच्या प्रगट दिनाचा उत्सव या ठिकाणी साजरा केला जाणार आहे.
आज मी आहे खेर्डा गाव येथे. खेर्डा जळगाव जामोद या रोडवर गेल्या काही वर्षापासून गजानन महाराजांच्या नावाने एक पानपोई चालते आणि बाजूलाच गजानन महाराजांचं असं सुंदरसं शानदार मंदिरसुद्धा या ठिकाणी आहे. खेर्डा आणि पंचक्रोशीतील अनेक गजानन महाराजांचे भक्त हे दरवर्षी आजच्या दिवसाच्या अनुषंगानं या ठिकाणी मोठ्या संख्येने हजर होतात. प्रामुख्यानं उद्या गजानन महाराजांचा प्रगट दिन आहे आणि या प्रगट दिनाच्या अनुषंगानं तब्बल दोन तीन दिवसापासून या परिसरामध्ये हरिनामाचा सारखा सातत्यानं नांद सुरू आहे आणि त्यामुळे मोठ्या पंक्ता आणि इतर असं सर्व सा भक्तांची मांदियाळी या ठिकाणी आलेली आहे. माझ्यासोबत आज आहेत बाळाभाऊ देशमुख, जे की या पानपोई आणि या व्यवस्थेचे प्रमुख आहेत. मी बाळाभाऊंना विचारतो, बाळाभाऊ, या वर्षाचं आपलं नियोजन कसं आहे?
यावर्षीचं नियोजन तीन तीन दिवसीय गजानन महाराज प्रगट दिन महोत्सवाचं आहे.
हां हां.
आणि या महोत्सवात सर्व पंचक्रोशीतले भाविक भक्त खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य करतात. जवळपास या ठिकाणी साडेचारशे महिला सेवाधारी माऊली आहे.
बरोबर.
आणि शंभर ते सव्वाशे पुरुष गटातले सेवाधारी आहेत.
हां हां
आणि जे नियोजन आहे, पहिल्या दिवशी सकाळी पारायण झालं होतं.
हां बरं.
सकाळी सहा ते अकरा कल्पनाताई इंगळे प्रमुख वाचक होत्या.
हां हां हो.
त्याच्यानंतर पाचमाशे सरांचं प्र सुंदर असं प्रवचन झालं
हो.
आणि संध्याकाळी चार दुपारी चार वाजता गावातून गाव प्रदक्षिणा निघली पालखीची.
बरं. हां हां.
आज सकाळी परत म्हणजे आजचा एकोणावीस तारीख, एकोणावीस तारखेला सकाळी सहा ते अकरा पारायण.
बरं.
पारायणाच्या नंतर हे जे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचे अनुयायी अनुयायी आहेत त्यांचं सुश्राव्य असं भजनाचा कार्यक्रम चालू आहे सध्या.
हां हां. चालू आहे, बरोबर.
आणि सोबतच महाप्रसादसुद्धा असते.
हो, तयार. म्हणजे आता आम्ही आता आम्ही बघितलं की शेकडो महिला पुरुष वगैरे महाप्रसादाचं नियोजन आहे.
कालही होता, आजही आहे.
उद्या मोठ्या प्रमाणात किती लोक किंवा किती भक्त आपल्या या कार्यक्रमाला दरवर्षी असतात किंवा यावर्षी राहतील?
मागच्या वर्षी पंधरा ते अठरा हजाराच्या आसपास मा भक्त आले होते.
बरं.
यावर्षी असा अंदाज आहे की पंधरा ते वीसपर्यंत, वीस हजाराच्या आसपास भक्त या ठिकाणी प्र महाप्रसाद घेऊन जातील.
म्हणजे उद्याचा उद्याचा प्रसाद उद्याचा प्रसादाचं कसा स्वरूप असेल प्रसादाचं?
उद्या उद्याचा
भाजी पोळी वगैरे?
भाजी, पोळी, भात आणि बुंदीचा महाप्रसाद आहे.
हां हां हां.
त्यात त्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पूर्ण या पंचक्रोशीतून भक्ताच्या घरून पोळी येते, त्यांच्या घरच्या कणकीची पोळी या ठिकाणी येत असते.
हां हां. बरं, म्हणजे आपण या ठिकाणी भाजी बुंदी लाडू वगैरे वगैरे असं आपलं असते.
भाजी, बुंदी आणि भात या ठिकाणी बनते.
हां
पोळीचा महाप्रसाद जो आहे हा प्रत्येकाच्या प्रत्येक भक्ताच्या घरून येत असते,
हां. म्हणजे जवळपास पंधरा वीस हजार लोक इथं ये येतील, भक्त प्रसाद घ्यायला येतील, तर या सर्वांच्या पोळ्या परिसरातून बनवून येतील.
जेवायला येतात. हो, सर्वांच्या परिसरातून बनवून येते.
मग निश्चितच एक सुंदर असं नियोजन या ठिकाणी दरवर्षी असते आणि यावर्षीसुद्धा आहे. आणि बाळाभाऊ देशमुख हे सातत्यानं या कार्यक्रमाच्या अनुषंगानं अगदी गजानन महाराजांचे निश्चिम भक्त असल्याने परिसरात मोठा उत्साह आणि चांगला उद्याचा कार्यक्रम या परिसरात होईल अशी आशा व्यक्त करायला हरकत नाही. आज माझ्यासोबत आहेत भास्कर पुंडकर सर, जे की या गजानन महाराज पानपोई या मंदिर व्यवस्थेचे सचिव आहेत. सर, मला हे सांगा की आपण सातत्यानं गेल्या कित्येक वर्षापासून हा उपक्रम राबवता आणि या परिसरातील सामान्य नागरिक गजानन महाराजांच्या आणि पानपोईसारखा एक सेवाभावी उपक्रम आपण राबवत असताना गजानन महाराजांचं मंदिरसुद्धा आपण या ठिकाणी केलं आहे, तर याची काय फलश्रुती आहे किंवा यामागचा इतिहास काय सांगता येईल तुम्हाला?
अ, या ठिकाणी अ, पानपोई हे सेवाभावी वृत्तीमधून चालू केली होती, अ, परंतु या ठिकाणी एक अ, कोणीतरी गजानन महाराजांचा फोटो या ठिकाणी आणून ठेवला आणि मग नंतर धीरे धीरे लोक त्या फोटोच्या समोर पैसे ट- टाकायला लागले.
बरं. हं, हं.
परंतु मग अ, ते पैसे इकडे तिकडे पडायला लागले. त्याच्याऐवजी मग त्या ठिकाणी एक अ, छोटीशी दानपेटी अ, उ- उभी केली आणि त्या दानपेटीमध्ये मग धीरे धीरे लोक पैसे टाकायला लागले.
बरं. हं, हं.
असं करता करता आमच्या दानपेटीचं वैशिष्ट्य असं की त्याला कुठल्याच प्रकारची कुलूप किल्ली नाही आहे, तर ती पूर्णतः वेल्डिंग केलेली असते आणि अ, पैसे जर काढायचे असले तर ते कापूनच आपल्याला ती दानपेटी काढावी लागते.
हं. हं, हं. हं, हं.
अ,
मग
आणि अ, नंतर अ, या ठिकाणच्या आजूबाजूच्या परिसरातले जे भक्तगण आहेत ते भक्तगण ती दानपेटी उघडतात आणि अ, मोजूनच ते कॅशियरकडे देतात.
हां हां.
तर अ, अशा प्रकारचं याच्यामधून दानपेटीमधून अ, या ठिकाणी चा अ, खर्च वगैरे केला जाते.
हं. नाही, या ठिकाणी आता एवढं मोठं भव्य दिव्य मंदिर आहे की जे की लाखो रुपये किमतीची मालमत्ता आहे, तर यासाठी आपण अजून कोण्या रूपाने निधी वगैरे जमा केला आहे का?
अ, या ठिकाणी अ, म, प्रगट दिनसाठी जे महोत्सव समिती आहे ती महोत्सव समिती एका ठिकाणी येते आणि काही ठराविक अ, वर्गणी गोळा करून अ, याच ठिकाणी अ, तो खर्च केला जाते.
हां हां.
आणि गेल्या चौदा वर्षापासून हे कंटिन्यू चालू आहे.
हं, हं.
अ, च- चौदावा हा मोठा प्रगट दिन या ठिकाणी अ, उद्या साजरा होत आहे.
निश्चितच आगामी चौदा वर्षापासून या ठिकाणी अशा पद्धतीनं पानपोई आणि पानपोईतून गजानन महाराजांच्या मंदिराची निर्मिती ही झालेली असताना परिसरातील अनेक गजानन भक्तांना ही एक पर्वणी इथं निर्माण झालेली असल्यामुळे आगामी काळामध्ये या सर्व लहान सहान वस्तू रूपांतर हे एका भव्यदिव्य अशा मंदिरात त्या रूपाने होईल असं वाटते. आणि आजचा प्रगट म्हणजे उद्याचा येणारा प्रगट दिन हा संतांसाठी या परिसरातील भाविकांसाठी एक पर्वणी असल्याचं दिसत आहे. कॅमेरामन सुरेश प्रल्हाद दातार, Sakshidar News, जळगाव, खेर्डा.